मंडळी, कॅल्शियम हे शरीरासाठी आवश्यक असलेलं एक अत्यंत महत्त्वाचं घटक आहे. आपल्याला हाडं मजबूत ठेवण्यासाठी कॅल्शियम लागतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण दैनंदिन आहारात जे खातो त्याचा थेट परिणाम आपल्या शरीराच्या पोषण गरजांवर होतो. त्यातही कॅल्शियम हे असं एक मूलभूत खनिज द्रव्य आहे जे हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक आहे. शरीरातील नव्याण्णव टक्के कॅल्शियम हाडांमध्ये आणि दातांमध्ये साठवलेलं असतं, तर उर्वरित एक टक्का मज्जासंस्था, स्नायू आणि हृदयाच्या कार्यासाठी वापरलं जातं. कॅल्शियमची कमतरता दीर्घकालीन असली तर हाडांची घनता कमी होऊ लागते आणि त्यामुळे शरीर अनेक प्रकारच्या व्याधींना बळी पडतं. म्हणूनच प्रश्न येतो की पुरुषांना कॅल्शियमची जास्त गरज आहे की महिलांना? त्याचं उत्तर काहीसं आश्चर्यकारक आहे. स्त्रियांची शरीर रचना लक्षात घेता त्यांना जास्त कॅल्शियमची गरज असते का, की पुरुषांनाही तितकीच गरज आहे? या दोघांमध्ये शारीरिक, हार्मोनल, वयातील बदल, मासिक पाळी, गर्भधारणा, रजोनिवृत्ती यामुळे कॅल्शियमच्या गरजेत फरक पडतो. तुम्हाला आणि मला सुद्धा या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्याची उत्सुकता आहे आणि म्हणूनच आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर कॅल्शियमची गरज कशासाठी असते? शरीरातील नव्याण्णव टक्के कॅल्शियम हे हाडं आणि दातांमध्ये असतं. उरलेलं एक टक्के रक्तात, स्नायूंमध्ये आणि पेशींमध्ये कार्य करतं. कॅल्शियमची कमतरता म्हणजे हाडं ठिसूळ होणं, थकवा, स्नायूंना वेदना अशा समस्या वाढतात. योग्य प्रमाणात कॅल्शियम असणं हे सर्व वयोगटात महत्वाचं आहे. आता महिलांना कॅल्शियमची जास्त गरज का असते? तर एक, हार्मोनल बदल आणि मासिक पाळी. महिलांच्या शरीरात मासिक पाळीमुळे सातत्यानं हार्मोनल चढउतार होतात, ज्यामुळे शरीरात कॅल्शियमची पातळी कमी होण्याचा धोका असतो. नंबर दोन, गर्भधारणा आणि स्तनपान. गर्भधारणेदरम्यान शरीर बाळासाठी कॅल्शियम वापरतं. स्तनपान करतानाही शरीरातून कॅल्शियम बाहेर पडतं. जर आहारातून ते भरून निघालं नाही तर आईच्या हाडांवर याचा परिणाम होतो. नंबर तीन, मेनोपॉज म्हणजे रजोनिवृत्ती. पंचेचाळीस ते पन्नास वयानंतर महिलांमध्ये एस्ट्रोजन हार्मोन कमी होतं, ज्याचा थेट परिणाम हाडांच्या घनतेवर होतो. या काळात हाडं लवकर झिजू लागतात आणि ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडं ठिसूळ होणं हा धोका देखील वाढतो. आता नंबर चार, आयुर्वेद आणि आधुनिक संशोधन यांचं म्हणणं. तर भारतीय आयुर्वेद आणि डब्ल्यू एच ओच्या अहवालानुसार भारतातील जवळपास पन्नास टक्के महिलांमध्ये कॅल्शियमची कमतरता आढळते. विशेषतः ग्रामीण भागात महिला स्वतःच्या आहाराकडे दुर्लक्ष करतात. तर पुरुषांना कॅल्शियम लागत नाही का? तर अर्थातच लागतं. विशेषतः वृद्धावस्थेत पुरुषांच्याही हाडांची झीज होते. कॅल्शियमची कमतरता पुरुषांमध्येही असते, त्यामुळे पाठदुखी, थकवा, स्नायूंना गोळे अशी लक्षणं दिसून येतात. खेळाडू, जिम करणारे किंवा जास्त शारीरिक श्रम करणारे पुरुष यांना पुरेसा कॅल्शियम लागतो. मात्र त्यांच्या शरीरामध्ये हाडांची घनता नैसर्गिकरित्या महिलांपेक्षा जास्त असल्याने त्यांची झीज थोडी हळू होते. कॅल्शियमचा नैसर्गिक स्रोत म्हणजे दूध, दही, ताक, चीज, हिरव्या पालेभाज्या, पालक, मेथी, चवळ, ड्राय फ्रुट्स, अंजीर, बदाम, तीळ, राजगिरा, बाजरी, नाचणी. कॅल्शियम सप्लिमेंट्स जसं की डॉक्टरांच्या सल्ल्यानेच, तसंच व्हिटॅमिन डी शिवाय शरीर कॅल्शियम शोषून घेऊ शकत नाही. म्हणूनच सकाळचं ऊन घेणं आणि संतुलित आहार गरजेचा यासाठी आहे.
कॅल्शियमची गरज ही सर्वांनाच आहे, मात्र महिलांच्या शरीरात होणारे हार्मोनल बदल, गर्भधारणा, रजोनिवृत्ती यामुळे त्यांची कॅल्शियमची गरज ही पुरुषांपेक्षा नक्कीच अधिक असते. म्हणूनच महिलांनी आपल्या आहारामध्ये कॅल्शियमयुक्त पदार्थांची भर घालणं हे अत्यंत गरजेचं आहे. यासाठी स्वतःची काळजी घ्या, कारण आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.